नमस्कार. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन काय नाश्ता बनवावा ते आपल्याला सुचतच नाही, म्हणून झटपट आणि पौष्टिक असा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आप्पे बनवणार आहोत, मिश्र डाळींचे आप्पे. हे आप्पे आपण जराही पीठ वगैरे फर्मेंट न करता किंवा वेळ न घालवता बनवलेले आहेत. भरपूर टिप्ससोबत आपण आज आप्पे बनवणार आहोत, म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण दोन वाटी तांदूळ घेतला, एक पाव वाटी आपण मुगाची डाळ, पाव वाटी हरभऱ्याची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी आपण मसूरची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर पाव वाटी पोहेसुद्धा घेतले. स्वच्छ पाच सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. जर तुम्हाला रात्रभर पीठ फर्मेंट न करता अगदी पटकन एक तासात हे टम्म फुललेले आप्पे बनवायचे असतील तर ही टिप्स नक्की फॉलो करा. संध्याकाळी आपण पाच वाजताच हे सगळे डाळीचं मिश्रण भिजत घातले होते. रात्री भिजत न घालता संध्याकाळी चार पाचला जर भिजत घातले तर पीठ छान एक तासातच सकाळी फर्मेट होते. आपण संध्याकाळी भिजत घालून सकाळी मी सात वाजताच उठून अगदी पटकन हे सगळं मिश्रण दळून घेतलं. मिक्सर जारमधून आपल्याला हे सगळं डाळीचं मिश्रण दळून घ्यायचे आहे. बघू शकता छान असं सगळं व्यवस्थित बारीक दळून घेतलं. त्यानंतर छान फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर यामध्ये आपल्याला आता एक वाटी दही घालायचे आहे. थोडेसे दही आंबट असावे, कारण आप्पे जर थोडे खायला आंबट लागतील तर खूपच चविष्ट होतात. हे सगळं एकजीव करायचे. दही छान एकत्र करून आपल्याला फेटून घ्यायचे आहे. त्यानंतर मीठसुद्धा आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आणि सकाळी जर तुम्ही सात वाजता हे दळून उन्हात ठेवले तर नऊ वाजेपर्यंत छान फर्मेट होते. पीठ छान फर्मेट झाल्यानंतर अगदी आप्पे आपले सहजच फुलतात. बघू शकता पीठ छान फर्मेट झालं आहे. छान फेटून घ्यायचे. फेटल्यानंतर आपल्याला यामध्ये पुढील साहित्य ॲड करायचे आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची टाकणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचे आहे. कोथिंबीरसुद्धा टाकायची, मी विसरले होते. त्यानंतर जर तुम्हाला गाजर, शिमला मिरची टाकायची असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. पुरेपूर भाज्यांचा वापर करा, म्हणजे आप्पे अगदी पौष्टिक होतील. त्यानंतर एक दीड चमचा जिरे टाकायचे. सगळं साहित्य एकजीव करायचं आणि आप्पे तयार करायला घ्यायचे. आप्पे पात्र गॅसवर ठेवले, थोडेसे तापले की त्यानंतर त्यावर तेल टाकायचे आणि ब्रशने तेल संपूर्ण आप्पे पात्राला लावून घ्यायचे. तेल लावल्यानंतर यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने छान असं काठोकाठ आपल्याला पीठ टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आप्पे एकदम टम्म फुलतात.
सगळं व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर आपल्याला यावर पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे. गॅसचा फ्लेम लो करायचा म्हणजे आप्पे आतूनसुद्धा छान खरपूस भाजले जातात, आतून कच्चे राहत नाही. आता आपण सगळं पीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवले. बघू शकता अगदी वरतीपर्यंत फुलून आलेले आहेत. अगदी छान गोल गोल आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण यांना पलटी करून घेऊ. बघू शकता अगदी सहज आपले आप्पे न चिकटता पलटी झालेले आहेत, थोडेसे सुद्धा चिपकले नाहीत. या पद्धतीने जर केले तर आप्पे जराही चिपकत नाहीत. अगदी छान दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचे. आपण या आप्प्यांसोबत खायला चटणीसुद्धा दाखवलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. चटणीची सुद्धा छान रेसिपी झालेली होती. खायला चटणीसुद्धा अगदी छान लागत होती. आप्पे संपूर्ण उलटल्यानंतर त्यावर अजून थोडेसे तेल टाकायचे आणि पाच मिनिट झाकण ठेवायचे. बघू शकता छान दोन्ही साईडने टम्म फुललेले आहेत आणि आपले आप्पे खाण्यासाठी अगदी रेडी आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण आप्पे तयार करून घ्यायचे. आता आपण चटणीची रेसिपी बघूया. त्यासाठी आपण बारीक चिरलेलं खोबरं, कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे, डाळव आणि कोथिंबीर घेतली. डाळव जर नसतील, मग डाळव म्हणजे फुटाण्याच्या लाह्या, ते जर नसतील तर स्किप करू शकता. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आणि जाडसर वाटून घ्यायचे. जाडसर वाटल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि चटणीसारखे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. बघू शकता छान वाटले गेलेले आहे. एका बाउलमध्ये काढून घेतले, थोडेसे पाणीसुद्धा टाकून घेतले. त्यानंतर चमच्यामध्ये आपण वरूनच यावर फोडणी देणार आहोत. चमच्यामध्ये तेल घ्यायचे, तीन चार पळी तेल घेतले, कडकडीत गरम केले. त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकून घेतली आणि एकजीव केले आणि यामध्ये सगळं टाकून घेतलं. त्यानंतर गरम असतानाच पटकन चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आणि पटकन एकजीव करून घ्यायचे. म्हणजे तेल गरम असताना साखर आणि मीठ लगेचच वितळून जाते. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपली चटणी खायला अगदी रेडी आहे. बघू शकता पौष्टिक, जाळीदार आणि टम्म फुललेले आपले आप्पे रेडी आहे. अगदी मऊसुद्धा झालेले आहे, पटकन तुटले. खायला तर खूपच टेस्टी झाले होते, छान आंबटसुद्धा होते. तुम्ही जर अशा पद्धतीने रेसिपी बनवली तर घरातील सगळे आवडीनेच खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.